शनिवारी जोतिबा डोंगरावर चैत्र यात्रा झाल्यानं मोठ्या प्रमाणात कचरा साठला होता. आज डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या 1500 श्री सदस्यांनी 38 टन कचरा गोळा करत 33 एकरचा परिसर स्वच्छ केला. त्यांच्या या कार्याचं प्रशासनानं व स्थानिक नागरिकांनी कौतुक केलं. जोतिबा डोंगरावर शनिवारी 8 लाख भाविकांच्या उपस्थितीत चैत्र यात्रा संपन्न झाली. मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांमुळे गुलाल, प्लास्टिक, घनकचरा साठला होता. हा कचरा उठाव करण्यासाठी आज महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. 8 किलोमीटरचे रस्ते, पायरी मार्ग, पार्किंग, गावभाग, MI, Jyotiba, central plaza, बसस्थानक, दादरणे, सांगळे गल्ली, नवीन वसाहत असं एकूण 33 एकर परिसराची स्वच्छता करण्यात आली. देशाने मला काय दिले याऐवजी मी देशाला काय दिलं या विचारानं प्रेरित होऊन 1500 श्री सदस्य या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते. प्रबोधनात्मक संदेश देणारे फलकही यावेळी दर्शवण्यात आले. या अभियानात पन्हाळा तहसीलदार माधुरी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, वारणा बाजारचे अध्यक्ष शुभलक्ष्मी कोरे, यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनीता पाटील, माजी पंचायत समिती सभापती गीता पाटील, जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मोरे सहभागी झाले होते. प्रतिष्ठानच्या वतीनं जोतिबा डोंगरावर 2000 वृक्षांची लागवड केली असून गेली 3 वर्ष त्यांचं पाणी घालून संगोपन करीत आहेत. मराठी S न्यूजसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे जो काय स्वच्छता अभियान सुरू आज केलेलं आहे, तर ते खूप कौतुकास्पद आहे, ही खूप गरज आहे. कारण या महिनाभरात पाखाळणी असते आणि या ज्योतिबाची यात्रा मोठ्या प्रमाणाने असते आणि बरेच भाविक दर्शनाला इथं येतात. पण त्याच्यानंतरनं जो कचरा इथं परिसरात साठलेला आहे तो काढायचं पण खूप महत्त्वाचं आहे तर पर्यावरणासाठी. तर ह्या लोकांनी सगळ्यांनी स्वच्छता अभियान हातात घेतले, हे खूप कौतुकास्पद आहे. आणि वृक्षारोपण सुद्धा या लोकांनी केलेलं आहे, तर ही पण काळाची गरज आहे, पर्यावरणासाठी खूप गरज आहे. तर आता बरीच वृक्षारोपण केलेली आहे आणि मी आव्हान करते सगळ्यांना की स्वच्छता पण सगळ्यांनी पुढं येऊन जे यात्रा किंवा पाखाळणी झाल्यानंतर पुढं येऊन स्वच्छतेसाठी पण पुढं आलं पाहिजे आणि वृक्षारोपण सुद्धा सगळ्यांनी केलं पाहिजे. धन्यवाद.